आई, लातूरमध्ये जे आजकाल परिस्थिती चालू आहे, गुन्हेगारीचं प्रमाण जे वाढलेलं आहे, तर त्यावरती तुझं काय मत आहे?
latur ही प्रथम तर latur ही आपली खरी तर विद्येची माहेरघर आहे. पण आजकालचे जे वातावरण बिघडलं आहे ना, त्याच्याने अतिशय वाईट वाटतंय. कुठं latur होतं आणि वरचीवर काय चाललंय. सध्या मुलांवर संस्कारही कमी व्हायले आणि लवकर स्पर्धा आणि लेकरं पैशाच्यासाठी आणखी कुणाच्या तरी नादाला लागून, लेकरांकडे युवकाकडे फार शक्ती आहे, त्यांनी ती ओळखली पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा आदर्श घेतो, त्यांचे काहीतरी त्यांनी लेकरांनी लक्षात ठेवलं पाहिजे घेऊन घेऊन की त्यांनी देशासाठी काय केलं, किती केलं राज्यासाठी. सगळी जबाबदारी काही police खातच नसतंय. बरं, घर आईवडिलावरही दोष देता येत नाही. पोरं बाहेर काय करायला ते आईवडिलाला तर काय माहिती राहतंय, कोण कुठपर्यंत सांगू शकतोय. ज्याचे त्यांनी समज घेऊन वागलं पाहिजे आणि योग्य ते आपलं आपलं काय आहे सध्याची परिस्थिती त्याप्रमाणे त्यांनी विचार केलेला पाहिजे. वरचीवर ते मुलं आपले दादागिरी करत सुटले, कुणीच कुणाचं कुणाला भीतीच राहिली नाही, कुणाचं कुणाला बंधनच राहिलं नाही. तू बडा मी बडा, ह्याच्यामध्ये किती नुकसान व्हायले. पण प्रत्येक कृती करताना हा माझ्या परिवारातला सदस्य आहे, माझं ह्याच्याशी काहीतरी देणं लागतंय, हा भाव सतत जागृत ठेवला पाहिजे. एकीकडची गुंडागिरी संपेपर्यंत दुसऱ्यांनी तू, दुसऱ्यांनी करीपर्यंत तिसरं म्हणल्यानंतर चालायचं कसं? आणि हे प्रत्येकाचंच हे कार्य आहे. ह्याच्यात कितीतरी सामाजिक संस्थांनी आपण लातूरच्या प्रत्येक घरातील प्रत्येक परिवाराने आपण सगळे एकीचं बळ दाखवलं पाहिजे.
आता काय होतं की एखाद्या ठिकाणी एखादी घटना जर घडत असेल तर तिथे बघ्याची भूमिकेचे प्रकार खूप वाढलेले आहेत. मग याला कायद्याचं भीती असेल किंवा पुढे चालून त्याच्यामध्ये आपण काही न करता अडकण्याची भीती असते, तर तशा वेळेस काय केलं पाहिजे?
आपण तर धावून गेलंच पाहिजे. आपल्या घरातला परिवारातला सदस्य असा आपल्याला दिसलं, आपल्या घरातली आई, बहीण, मावशी कोणी दिसली तर आपल्याला थांबवतंय का? आपण तिथं जाऊन त्याचा जीव आधी वाचवला पाहिजे. त्याचे लक्तर उडायले तरी तुम्ही बघत बसायला, तुम्ही मोबाईलमध्ये फोटो काढायला तर काय उपयोग आहे? एक जण पुढे गेल्यावर त्याच्या मागे 10 जण जा ना, आणि 10ला सांभाळण्याची जबाबदारी मग परत सरकार म्हणा, police म्हणा, सगळ्यांचीच आहे की तुम्ही जागे व्हा, चांगले एकजुटीने कोणत्या तरी संस्थेशी जोडा, सगळ्यांनी मिळून कार्य करा आणि आपल्या लातूरचं नाव उज्ज्वल करा. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी जे नियम घालून दिले त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. आपल्या रागावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. कुठेही जाऊन काही दादागिरी न केली पाहिजे. राग आणि भीक माग म्हणतात, भिकेचे लक्षणच आहे ते. त्यांचं आयुष्य तरुणपणाचं लेकरांचं जर वाटोळं झालं तर त्याचं भविष्य काय पुढं? आणि उद्या कोणत्या तोंडाने त्यांनी संस्कार देणार आहेत त्यांच्या पिढीला? आपण धड असलं तरच पुढच्याला सांगू शकू की.
मला तर बोलावं वाटत नाही, मी काही तेवढी नाही, पण खरंच सगळ्यांना विनंती करते की लातूरमध्ये चांगलं वातावरण राहू द्या. लेकरं शिकायला कुठून कुठून दूर दूरचे आलेले आहेत, ती येणारेही चांगले राहावे, येणाऱ्या मुलीही चांगल्या राहाव्या, सगळ्यांनीच चांगलं वागावं, प्रॉपरचेही चांगले राहावे. शिक्षणासाठी दुसरे आलेले सर एक आहेत का नोकरीच्या शोधातले, व्यवसायातले, कोण कोणत्या परिस्थितीत येते, कोण कोणत्या, कोण गरीब, कोण लहान, कोण मोठा असतोय. पण सगळ्यांनीच गुंडागिर्दी करणाऱ्याचीच नाही, विद्यार्थी आलेल्याच्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण नीट वागावं, आपण नीट वागावं आणि ज्या कामासाठी आलं त्याच्यासाठी एकनिष्ठ राहावं. आईवडिलांनी तेवढा खर्च पैसा खर्चून इथं तुम्हाला पाठवलेलं राहतंय पोटाला पीळ मारून, आणि तुम्ही इथं काय उद्योग करतात, मग कसं होणार भविष्य? तिकडं आईवडिलाचा तर जीव गेला आणि इकडं तुमचं तर सुरू झालेत खेळ. बघा, विचार करा आणि नीट आपलं लातूर सगळ्यांनी मिळून विद्येचं माहेरघरासारखं, सरस्वतीचा मान राखायसारखं राहावं, एवढीच माझी विनंती आणि प्रार्थना आहे.